नमस्कार, मी Abhilasha Vartak, अ, सामाजिक कार्यकर्ती. नऊ दिवसाआधी म्हणजे सोळा तारखेला फ्लायओव्हरवरनं, म्हणजे नायगावचा जो आपला फ्लायओव्हर आहे तिथून वरतून सामान टाकलं गेलं होतं आणि पत्रा फुटला होता. दोन पत्रे फुटलेले होते आणि एक नशिबाचा नशीब थोर होतं म्हणून कोणालाही जीवितहानी झाली नाही. त्या अनुषंगाने सतरा तारखेला मी अ, पोलीस स्टेशनला, महानगरपालिकेला प्लस एम एम आर डीला मेल केला होता की जिथे जिथे फ्लायओव्हर आहे आणि ज्या फ्लायओव्हरच्या खाली वस्ती आहे तिकडे तुम्ही बोर्ड लावा आणि बोर्ड लावा आणि तेवढ्या भागात तुम्ही एक नेट लावा, जेणेकरून कोणी काही फेकलं तरी ते नेटमध्ये राहील. पण आश्चर्याची गोष्ट ही आहे, नऊ दिवस झाल्यानंतर पण साधा एक बोर्ड देखील इकडे लावला गेला नव्हता. त्यामुळे वर्तक वेलफेअर फाउंडेशन जे आपलं आहे त्या फाउंडेशन थ्रू आपण एक बोर्ड बनवलेला आहे जिथे लोक वाचतील आणि त्यांना कळेल की खाली वस्ती आहे, की आपण वरतून काही फेकलं नाही पाहिजे. पण मला खरंच ह्या गोष्टीचं फार दुःख होतं की जे काम महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं, एम एम आर डीने करायला पाहिजे होतं, ते काम आपल्याला करावं लागतं. तर हे असं नाही झालं पाहिजे. मी त्या दिवशी पण म्हणालेली, मी आज पण म्हणते की जोपर्यंत कोणाला त्रास नाही झालाय तोपर्यंत ठीक आहे, पण ज्या दिवशी कोणाला जीवितहानी झाली तर त्या दिवशी आमच्याकडे काही पर्याय उरणार नाही, आम्हाला इथे बसावं लागेल. सो मी परत एकदा विनंती करते सामान्य पब्लिकला की इकडे खाली लोकवस्ती आहे तर वरतून काही टाकू नका. एम एम आर डीला विनंती करते इकडे नेट लावा. महानगरपालिकेला सांगते की तुम्ही किंवा एम एम आर डी यांनी बोर्ड लावा. प्लस मी पोलिसांना विनंती करते की काल देखील, काल होळी होती त्यामुळे वरतून परत बिअरच्या बाटल्या खाली फेकल्या गेल्या. सो तुमचा पण संध्याकाळी जरा प्लीज राऊंड अप मारा तुम्ही इकडे, हे मी परत परत तुम्हाला सांगते. सो जय हिंद, जय महाराष्ट्र.